बरं झालं अल्ला तू देव झाला नाहीस, बरं झालं अल्ला तू देव झाला नाहीस. गप्पा मारता मारता देव सहज बोलून गेला. बरं झालं अल्ला तू देव झाला नाहीस, गप्पा मारता मारता देव सहज बोलून गेला. एकटेपणा जाणवत असेल कदाचित तुला, एकटेपणा जाणवत असेल कदाचित तुला, पण कोट्यावधी जन्म साकारावे तर नाही लागत. एकटेपणा जाणवत असेल कदाचित तुला, पण कोट्यावधी जन्म साकारावे तर नाही लागत. चादर पांघरून झोपी जाण्याचा कधी कंटाळा येत असेल, चादर पांघरून झोपी जाण्याचा कधी कंटाळा येत असेल, पण असं अखंड उभं राहावं तर नाही लागत, पण असं अखंड उभं राहावं तर नाही लागत. दोन वेळ बाग ऐकून जाग येत असेल तुला, दोन वेळ बाग ऐकून जाग येत असेल तुला, पण अविरत घंटांची घनखन ऐकावी तर नाही लागत. दोन वेळ बाग ऐकून जाग येत असेल तुला, पण अविरत घंटांची घनघन ऐकावी तर नाही लागत. धुपांच्या दरवळाचा कधी येत असेल उबग तुलाही, धुपाच्या दरवळाचा कधी येत असेल उबग तुलाही, पण रोजचे रोज अंगाला नवे लेप तर नाही चढत, पण रोजचे रोज अंगाला नवे लेप तर नाही चढत. बंद्यांच्या गुजारिशी ऐकतच असशील तूही, बंद्यांच्या गुजारिशी रोज ऐकतच असशील तूही, पण भोळ्या भक्तांचं वेडेपण कधी पाहावं तर नाही लागत, पण भोळ्या भक्तांचं वेडेपण कधी पाहावं तर नाही लागत. हे ऐकून मलूल झालेल्या देवाकडे पाहून, हे ऐकून मलूल झालेल्या देवाकडे पाहून बिन चेहऱ्याचा अल्ला उगीच हसला. हे ऐकून मलूल झालेल्या देवाकडे पाहून बिन चेहऱ्याचा अल्ला उगीच हसला. बुद्धाच्या ख्रिस्ताच्या आठवणी सांगत देवाचं सांत्वन करीत बसला, देवाचं सांत्वन करीत बसला, देवाचं सांत्वन करीत बसला.